नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन आणि अतिशय रोचक भागात, जिथे आज आपण चर्चा करणार आहोत महाराष्ट्राच्या राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात मोठा प्रभाव असलेल्या नेत्यांपैकी एक राधाकृष्ण विखे-पाटील यांच्याबद्दल. राजकारण आणि संपत्ती हे दोन घटक अनेकदा एकमेकांशी जोडलेले असतात. आणि अशा नेत्यांची आर्थिक स्थिती, त्यांचा उद्योजकताशी असलेला संबंध, तसेच त्यांच्या राजकीय कारकिर्दीच्या त्यांच्या संपत्तीवर झालेला परिणाम हे जाणून घेण्यास अनेकांना रस असतो. मग राधाकृष्ण विखे-पाटील यांची एकूण संपत्ती नेमकी किती आहे? त्यांनी कोणकोणत्या उद्योगांमध्ये गुंतवणूक केली आहे? राजकारणाच्या माध्यमातून त्यांच्या आर्थिक स्थितीत किती मोठा बदल झाला आणि हे सगळं घडवून आणताना त्यांनी महाराष्ट्र सामाजिक आणि सहकार क्षेत्रात कशी भूमिका बजावली, या सगळ्या प्रश्न उत्तर आज आपण या विशेष भागात जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चला मग सुरुवात करूया एक अत्यंत रोमांचक प्रवासाला. राधाकृष्ण विखे-पाटील हे महाराष्ट्राच्या राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात एक महत्त्वाचे नाव आहे. त्यांचा जन्म अहमदनगर जिल्ह्यातील एका प्रतिष्ठित आणि प्रभावशाली कुटुंबात झाला. विखे-पाटील कुटुंबाचे नाव सहकार आणि शिक्षण क्षेत्रामध्ये मोठ्या योगदानासाठी ओळखले जाते. त्यांचे वडील बाळासाहेब विखे-पाटील हेही महाराष्ट्र राजकारणातील एक महत्त्वाचे नेते होते आणि त्यांनी सहकार चळवळीच्या माध्यमातून ग्रामीण भागातील शेतकरी आणि समाजाच्या आर्थिक उन्नतीसाठी मोठे कार्य केले. त्यांच्या या कर्तृत्वाचा वारसा पुढे नेत राधाकृष्ण विखे-पाटील यांनीही राजकीय प्रवासाची सुरुवात केली. शालेय शिक्षणानंतर त्यांनी महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण केले आणि लहान वयातच राजकारणात सक्रिय सहभाग घेण्यास सुरुवात केली. त्यांच्या नेतृत्वगुणामुळे ते अल्पावधीतच प्रसिद्ध झाले आणि अनेक महत्त्वाच्या राजकीय जबाबदाऱ्या त्यांनी पार पाडल्या. विखे-पाटील कुटुंबाच्या सामाजिक आणि सहकार चळवळीतील योगदानामुळे त्यांना राजकारणात प्रवेश करताना मोठा फायदा झाला. त्यांच्या कामगिरीमुळे ते अनेक महत्त्वाच्या पदांवर विराजमान झाले आणि महाराष्ट्र राजकीय व्यवस्थेत एक प्रभावशाली नेता म्हणून उदयास आले. त्यांची हीच पार्श्वभूमी त्यांना महाराष्ट्राच्या राजकारणात वेगळे स्थान देते आणि त्यांचा प्रभाव वाढवत असते. राधाकृष्ण विखे-पाटील यांनी आपली राजकीय कारकिर्दी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून सुरू केली. 1995 पासून ते महाराष्ट्र विधानसभेमध्ये आमदार म्हणून निवडून आले आणि त्यानंतर त्यांनी विविध महत्त्वाच्या पदावर काम केले. त्यांच्या कुशल नेतृत्वगुणांमुळे आणि प्रभावी राजकीय दृष्टिकोनामुळे त्यांना राज्याच्या राजकारणात मोठे स्थान मिळाले. ते विरोधी पक्षनेतेही राहिले आणि महाराष्ट्र सरकारमध्ये अनेक महत्त्वाच्या खात्यांचे मंत्री म्हणूनही त्यांना जबाबदारी सांभाळली गेली. मात्र काही वर्षांनंतर त्यांनी काँग्रेसला सोडून भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आणि तेथेही त्यांनी मंत्रिपद भूषवले.
त्यांच्या या राजकीय प्रवासाने त्यांना महाराष्ट्र राजकीय वर्तुळात एक महत्त्वाचे स्थान दिले. त्यांची संपत्ती केवळ राजकीय उत्पन्नावर आधारित नाही, तर त्यामागे मोठ्या प्रमाणात पारंपरिक व्यवसाय, शेती आणि सहकार संस्थेची महत्त्वाची भूमिका आहे. विखे-पाटील कुटुंब हे सहकार चळवळीशी जवळून जोडलेले असून त्यांनी अनेक सहकारी संस्था स्थापन केल्या आहेत. त्यांच्या कुटुंबाच्या मालकीचे सहकार साखर कारखाने, सहकारी बँका आणि विविध शिक्षण संस्था आहे, ज्या त्यांच्या आर्थिक सामर्थ्यात मोठी भर टाकतात. तसेच त्यांच्याकडे प्रचंड शेती आहे आणि या शेतीतून मोठ्या प्रमाणात उत्पन्न मिळते. त्यांची शेती अत्याधुनिक तंत्रज्ञानाने समृद्ध असून त्यामधून साखर कारखान्यासाठी ऊस उत्पादन, फळशेती आणि अन्य कृषी संबंधित व्यवसाय मोठ्या प्रमाणात चालवले जातात. याशिवाय त्यांच्या कुटुंबाने काही उद्योगांमध्ये मोठी गुंतवणूक केली आहे, ज्यामुळे त्यांचे आर्थिक सामर्थ्य अधिक वाढले आहे. या सगळ्या घटकांमुळे राधाकृष्ण विखे-पाटील यांची संपत्ती केवळ राजकीय उत्पन्नावर अवलंबून नसून ती त्यांच्या कुटुंबाच्या दीर्घकालीन व्यावसायिक आणि सहकार चळवळीतील योगदानातून निर्माण झालेली आहे. राधाकृष्ण विखे-पाटील यांच्याकडे प्रचंड शेती जमीन आहे. अहमदनगर जिल्ह्यातील अनेक एकरमध्ये पसरलेली त्यांची जमीन आहे, जिथे ऊस, द्राक्षे आणि इतर व्यावसायिक शेती मोठ्या प्रमाणात केली जाते. या शेतीतून होणारे उत्पन्न मोठ्या प्रमाणावर आहे. कारण साखर कारखान्यासाठी लागणाऱ्या ऊसाचे उत्पादन, फळशेती आणि विविध कृषी प्रक्रिया उद्योग त्यांच्याशी जोडलेले आहेत. त्यांची शेती आधुनिक तंत्रज्ञानाने सुसज्ज असून ठिबक सिंचन आणि जैविक शेतीच्या माध्यमातून उत्पादन वाढीवर भर दिला जातो. त्यामुळे केवळ जमीन मालकाची नाही, तर त्या जमिनीतून मिळणारे वार्षिक उत्पन्न देखील त्यांच्या आर्थिक सामर्थ्यात मोठी भर टाकते. त्यांच्याकडे अहमदनगर, पुणे आणि मुंबईसह इतर काही ठिकाणी आलिशान बंगले आहेत. या बंगल्यांची किंमत कोट्यवधीमध्ये असून त्यातील काही मालमत्ता शहरातील सर्वोत्तम ठिकाणी स्थित आहेत. त्यांचे प्रमुख निवासस्थान अत्याधुनिक सुविधांनी परिपूर्ण असून यामध्ये लक्झरी इंटेरियर, मोठे गार्डन, प्रचंड पार्किंग सुविधा आणि हाय-एंड सुरक्षा प्रणाली आहे. त्याशिवाय त्यांच्याकडे काही व्यावसायिक इमारती आणि व्यावसायिक भूखंड आहेत, जे मोठ्या कंपन्यांना भाड्याने दिलेले आहेत. त्यामुळे रिअल इस्टेटमधूनही त्यांना मोठे उत्पन्न मिळते. राधाकृष्ण विखे-पाटील यांच्या संपत्तीमध्ये लक्झरी आणि हाय-एंड गाड्यांचा मोठा ताफा आहे. त्यांच्या ताफ्यात BMW, Mercedes Benz, Audi, Toyota Land Cruiser यांसारख्या गाड्या आहेत. राजकीय नेते आणि प्रभावशाली व्यक्तींना सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून आणि व्यक्तिमत्त्वाचा प्रभाव वाढवण्यासाठी आलिशान गाड्यांची आवश्यकता असते आणि त्यांच्या गाड्यांचा ताफा हेच दर्शवते.
त्यांच्या मालकीच्या काही गाड्यांची किंमत कोट्यवधी रुपयांच्या घरात आहे. याशिवाय काही गाड्या त्यांच्या कुटुंबातील इतर सदस्यांकडेही आहेत, ज्या त्यांच्या व्यावसायिक आणि राजकीय भेटींसाठी वापरण्यात येतात. त्यांची संपत्ती केवळ स्थिर मालमत्तेत नाही, तर स्टॉक्स, म्युच्युअल फंड्स आणि विविध व्यावसायिक कंपन्यांमध्ये मोठी गुंतवणूक आहे. त्यांच्या कुटुंबाने अनेक उद्योगांमध्ये भागीदारी केली आहे, ज्यामध्ये शेतीशी संबंधित प्रक्रिया उद्योग, साखर कारखाने, बँकिंग आणि शिक्षण क्षेत्राचा मोठा समावेश आहे. तसेच काही राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय कंपन्यांमध्ये त्यांच्या शेअर्सची गुंतवणूक आहे, जी त्यांना दरवर्षी मोठे लाभांश उत्पन्न देते. शेअर्समधील गुंतवणूक हे त्यांच्या संपत्तीच्या वाढीचे एक मोठे कारण आहे. विखे-पाटील कुटुंबाने सहकार क्षेत्रात मोठी गुंतवणूक केली आहे. त्यांनी स्थापन केलेल्या सहकारी साखर कारखान्यांमधून दरवर्षी कोट्यवधींचे उत्पन्न होते. तसेच त्यांचा सहकारी बँकिंग क्षेत्रात मोठा प्रभाव आहे. त्यांच्या बँकांनी आणि वित्तीय संस्थांनी महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील आर्थिक वाढीला मोठे योगदान दिले आहे. या बँकांमधून मिळणारे उत्पन्न देखील त्यांची आर्थिक ताकद वाढवते. याशिवाय त्यांच्या मालकीच्या काही शैक्षणिक संस्थांमधून मोठ्या प्रमाणात शुल्क वसूल केले जाते, जे त्यांना दीर्घकालीन आर्थिक स्थिरता प्रदान करते. संपत्तीचा नेमका आकडा सांगणे कठीण असले तरी, विविध अहवाल आणि अंदाजानुसार त्यांची एकूण संपत्ती 500 कोटी रुपयांच्या वर जाऊ शकते. त्यांच्या निवडणूक प्रतिज्ञापत्रानुसार त्यांनी घोषित केलेली संपत्ती कोट्यवधींच्या घरात असली तरी, त्यांच्या व्यवसायातील आणि गुंतवणुकीच्या उद्देश संपत्तीचा विचार करता हा आकडा खूप मोठा असण्याची शक्यता आहे. विशेषतः त्यांची स्थिर मालमत्ता, शेती उत्पन्न, उद्योगातील भागीदारी, सहकारी संस्था आणि गुंतवणुकीतील उत्पन्न यांचा विचार करता ते महाराष्ट्रातील श्रीमंत नेत्यांपैकी एक मानले जातात. मित्रांनो, आपण पाहिले की राधाकृष्ण विखे-पाटील यांची संपत्ती कशी वाढली आणि त्यांचा राजकीय प्रवास कसा राहिला. तुम्हाला या माहितीवर काय मत आहे? तुमच्या मते महाराष्ट्राच्या सहकार क्षेत्रात अजून सुधारणा होऊ शकतात का? कमेंटमध्ये तुमचे मत नक्की सांगा आणि हा व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. लवकर भेटूया.